नमस्कार युट्यूब फॅमिली. Property Rights मृत्युपत्र बनवताना खबरदार, छोटीशी चूक आणि तुमची इच्छा राहील अधुरी, कुटुंबात होतील वाद. चला तर काय आहे ती चूक ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊयात. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतील ज्यांचे न्यायालयात मालमत्तेशी संबंधित वाद सुरू असतील. तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला समजेल की ही प्रकरणे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. कायदेशीर वाद टाळण्यासाठी मृत्युपत्र आवश्यक आहे, पण त्याबद्दल जागरूकता कमी आहे. अशा स्थितीत मृत्युपत्राबाबत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊयात. तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या संपत्तीवर कोणाचा हक्क असेल हे तुम्ही ठरवलं आहे का? नाही तर कल्पना करा की तुमचे रक्ताचे नातेवाईक तुम्ही कमवलेल्या पैसे आणि मालमत्तेची तुमच्या मुलांविरुद्ध खटला लढत आहेत. ते नातेवाईकांना ज्यांना तुम्ही जिवंत असताना कधीही तुम्हाला विचारण्याची गरज वाटली नाही की तुम्ही बरे आहात की नाही. ऐकायला विचित्र वाटेल पण महत्वाचं आहे. आपल्या देशात मालमत्तेच्या विभाजन किंवा त्याच्याशी संबंधित कोणत्याही गोष्टीबद्दल बोलण्यास संकोच करू शकतो, पण जगातील जवळजवळ सर्व समृद्ध देशांमध्ये लोकांना त्याची गरज समजली आहे. हेच कारण आहे की या देशामध्ये मृत्युपत्रावर खुली चर्चा होते आणि बहुतेक लोक भविष्यातील वाद टाळण्यासाठी मृत्युपत्र बनवतात. मालमत्तेच्या विभाजनाचा कायदा काय सांगतो? तर भारतीय उत्तराधिकार कायदा एकोणीसशे पंचवीस आणि हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन्न नुसार आपल्या देशात मालमत्तेचे विभाजन होते. या दोन प्रमुख कायद्यांच्या आधारावर एखाद्या व्यक्तीची जमीन, पैसे आणि मालमत्तेवर कोणाचा अधिकार ठरवला जातो. सोप्या शब्दात बोलायचे तर समजा एका कुटुंबात पाच सदस्य, एक पुरुष, त्याची पत्नी, एक मुलगा आणि दोन मुली आहेत. पुरुषाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी आणि मुलांचा मालमत्तेवर समान हक्क असेल. मात्र वडिलांच्या मृत्यूनंतर मुलाने न्यायालयात वडिलांच्या संपूर्ण संपत्तीवर दावा ठोकला तर हा खटला दीर्घकाळ सुरू राहील. ही परिस्थिती टाळण्यासाठी भारतीय भारतीय उत्तराधिकार कायदा एकोणीसशे पंचवीस मध्ये मृत्युपत्राचा उल्लेख आहे. मृत्युपत्र म्हणजे काय? तर मृत्युपत्र म्हणजे मृत्यूनंतर तुमच्या मालमत्तेवर कोणाचा अधिकार असेल हे ठरवणारा दस्तऐवज असतो. मालमत्तेत एकापेक्षा जास्त भागधारक असतील तर कोणाचा वाटा किती असेल हे मृत्युपत्रात देखील ठरवता येते. मात्र तुम्हाला हा प्रश्न पडत असेल की कागदावर लिहिलेल्या गोष्टींना किती महत्त्व आहे, तर जाणून घ्या की सर्वोच्च न्यायालय देखील मृत्युपत्रात लिहिलेल्या गोष्टी ग्राह्य धरते. मृत्युपत्र लिहिलेले नसेल तर वेगवेगळ्या धर्मांचे वेगवेगळे कायदे आहेत ज्याच्या आधारे मालमत्ते विभाजन केले जातात. मृत्युपत्राची नोंदणी आवश्यक. तुम्ही कोऱ्या कागदावर लिहून त्यावर स्वाक्षरी केली असली तरी तुम्ही लिहिलेला मृत्युपत्र तुमच्या मृत्यूनंतर लगेचच वैध ठरते. भविष्यात त्याचे खराब होणे, हरवणे किंवा टाळण्यासाठी तुम्ही नोंदणीकृत करू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील उपनिबंधक कार्यालयात जा. मृत्युपत्राशी संबंधित कोणत्याही वादाच्या बाबतीत त्याची सत्यापित प्रत मिळवणे सोपे होते. मात्र भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठच्या कलम अठरा ई नुसार मृत्युपत्राची नोंदणी आवश्यक नाही. मृत्युपत्र लिहिले नाही तर हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन्नच्या तरतुदीनुसार हिंदू लोकांच्या मालमत्तेचे वाटप केले जाते. तुम्ही मृत्युपत्र केले नाही तर तुम्हाला तुमच्यानंतर ज्याला तुमची संपत्ती द्यायची आहे त्याला अधिकार मिळवण्यासाठी कुटुंबाविरोधात कायदेशीर लढाई लढावी लागू शकते. मृत्युपत्राच्या साक्षीदारांबाबत काही नियम आहेत का? तर एकमेव नियम असा आहे की साक्षीदार अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचे असले पाहिजेत. याशिवाय त्यांना मृत्युपत्रातून फायदा होऊ नये. त्याचवेळी साक्षीदार मृत्युपत्र लिहिणाऱ्या व्यक्तीपेक्षा वयाने मोठा असेल तर त्याच्या आधी त्याचे निधन होण्याची शक्यता जास्त असते. अशा परिस्थितीत लहान वयाचा साक्षीदार असणे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. मृत्युपत्र कसं लिहायचं? तर आपल्या देशात असा समज आहे की मृत्युपत्र लिहिण्यासाठी न्यायालयात जावे लागते आणि वकिलांच्या मागे पुढे चक्कर मारावे लागतात. पण असं काही नाही. तुम्ही कोऱ्या कागदावर हे मृत्युपत्र लिहू शकता. मृत्युपत्र लिहिण्यासाठी कोणताही निश्चित नियम नाही. तुम्ही तुमच्या मालमत्तेची मालकी कोणाला द्यायची हे स्पष्टपणे ठरवले तर तुम्हाला मृत्युपत्र लिहिण्याची कोणतीही अडचण येणार नाही.